नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खणाचा कपडा आहे आणि ह्याचा मला ऑर्डर आहे टोपी बनवायची. जे काही मी बाळंतविड्याचे व्हिडिओ टाकलेले बहिणीच्या मुलांसाठी शिवलेले, त्यानंतर अप्रतिम असा तुमचा सगळ्यांचा रिप्लाय आला आहे. ही टोपी आपल्या पाच टोप्यामधली चौथी टोपी पकडा आणि खूप खास आहे, खूप अशी वेगळी, खूप पारंपरिक असं डिझाईन सांगितलं आहे. तर आता कटिंग करून घेते. कटिंगचा व्हिडिओ असणार आहे, त्यानंतर शिलाईचा व्हिडिओ असणार आहे. हा तुम्ही कपडा पाहू शकता. माझ्याकडे खणाचा जो पाहिला आहे त्या व्हिडिओमध्ये सुद्धा हा कपडा दाखवलेला आहे, खूप आधी आहे. हा परत कपडा मागवलेला आहे. जसा कपडा संपतो तसा आम्ही कपडा मागवतो. त्यानंतर ह्याच्यासाठी हे अस्तर आहे आणि आत्ता कटिंग करते. हा कटिंगचा व्हिडिओ असणार आहे आणि ह्याला मटेरियल काय काय लागणार आहे ते दाखवते. मटेरियलमध्ये खास आहे ही मणी लेस आहे आणि हे गोंडे आहेत. गोंडे वेगवेगळ्या प्रकारे बनवतात, पण मला आत्ता सध्या हे रेडीमेड गोंडे मिळाले ते आणलेत मी. हे अशा प्रकारे आहेत कुंचीसाठी. मटेरियल काय काय आहे ते दाखवते. शिलाईचा व्हिडिओ झाल्या, हा कटिंगचा व्हिडिओ झाल्यानंतर सेकंड पार्ट शिलाईचा आहे. मी दोन्ही एकात करत नाही आहे कारण खूप असा व्हिडिओ पण मोठा होतो आणि हे मी जे कटिंगचे किंवा शिलाईचे व्हिडिओ करते त्यात मी खूप छोटे छोटे टिप्ससोबत असे मी कटिंगचे आणि शिलाईचे व्हिडिओ करते, त्यामुळे थोडेसे व्हिडिओ मोठे होतात. पण तुम्हाला कुठलीही अडचण भासू नये हा त्याच्या मागचा हेतू असतो. मला काय व्हिडिओ मोठे करायचे नाहीत, मी एक मिनिटातसुद्धा व्हिडिओ करू शकते. पण यात सविस्तर जे नवीन असतात, बिगनर असतात किंवा ज्यांना ह्याच्यामध्ये करिअर करायचं त्यांसाठी सविस्तर माहिती दिलेली बरी पडते. ह्यातही बऱ्याच मला वाटतं माहिती माझ्याकडून राहत असतील तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये विचारू शकता. चला कटिंग करून घेऊया. परत एकदा सांगते, खणाचा कापड आहे, त्यानंतर अस्तर आहे, मण्यांची लेस आहे आणि गोंडे, हे तिन्ही प्रकार ह्याला लागणार आहेत. पाऊस चालू आहे बाहेर, कदाचित व्हिडिओमध्ये पावसाचा आवाज येऊ शकतो. तर हा वरचा मेन पार्ट आहे, जसाच सगळ्या कुंचाना काढतो तो तसाच काढायचा. हे झिरो साईज ते सहा महिने वर्षापर्यंत पण येऊ शकतं. तर ह्याची रुंदी आहे ती बरोबर साडेतेरा, हे तुमच्या लक्षात येईल, कारण शिलाईला जाऊन हे रेडी किती होतं साडेसहा इतकं बस होतं. ह्याच्यापेक्षा जर साईज खूप मोठी असेल तर म्हणजे कपाळावरती टोपी येते ती नाही चांगली दिसत. आणि ह्याची उंची आहे, हे वरचा पार्ट आहे. मला रेडी उंची ह्याची साडेसात बस होईल. तर वरती हे शिलाईला इतकं जाणार आहे, खाली पण जाणार आहे. थोडासा एक्स्ट्रा पार्ट असतो तो कट करून घ्यायचा आहे. तर याला मी असं फोल्ड करते आता. परत तुम्हाला सांगते ह्याचं साडेतेरा आणि असं तुम्ही पाहायला गेला तर बरोबर पावणे सात येतं, म्हणजे शिलाईत प-, तुमची जाऊन साडेसहा. पण तुम्ही अगर नवीन असतील, तुम्हाला वाटत असेल शिलाईला जास्त हवं असेल तर तुम्ही इथं जास्त घेऊ शकता. त्यानंतर हा पार्ट मला रेडी आठ पाहिजे, कारण वरती आणि खालती जाऊन मला हा सातचा हा सात इतका बस होतो. म्हणजे मी असं टूच आणि विथ असं हे करते. तर थोडासा खालचा जो पार्ट आहे तो कट करून घेते आणि इकडं जो आहे तो मेन वरचा जो आहे तो काट यायला पाहिजे. तुम्हाला खणाचा नसेल तर तुम्ही काटापदराच्याला पण तुम्ही एक लक्षात घ्यायचं की हा वरचा वरतीच काट यायला पाहिजे. हा असा सेम अस्तर काढायचा आणि ह्याचा खालचा घेर, हा टोपीची उंची आहे पूर्ण वीस, तर आत्ता ह्याच्यामध्ये तुम्ही साडेसात अगर रेडी झाला हा किंवा सात झाला तर सात तुम्ही काढल्यानंतर वीसमध्ये किती इंच राहतात ते तुम्ही पहा. <coughs> मी मोजून दाखवते. सात आपण इंच काढलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. हां, हिशोब आहे. सहज अगर तुम्ही केलं तर वीसमधून तीन काढले तर सात काढले तर बरोबर तेरा इंच राहतात. पण मी तुम्हाला मोजूनही दाखवलं. आणि त्याचा जो घेर आहे, ह्याचा जो घेर आहे ते जास्तीत जास्त वीस ते बावीस घ्यायचं आहे खालचा, कारण त्या हे पूर्ण असं झाकलं पाहिजे. जसं आपण पिशवी असतं ना तसं प्रकारे पूर्ण बांधलं जातं ह्याच्यामध्ये बाळाला, म्हणजे कुठलीही असं काय बोलतात थंडी ते लागत नाही. ही जुनी पद्धत आहे. तर आता मी खालचा घेर कट करून घेते. हा मी पार्ट सरकवून देते आणि हा मेन जो कटिंग करायचा आहे दुसरा तो मी घेते आणि हे असं इथं ठेवून देते. त्यानुसार मी तुम्हाला कटिंग दाखवते. तर ह्याचा जो पार्ट आहे खालचा, तर आपणाला रेडीमध्ये हा उंचीला तेरा, पण शिलाईमध्ये जाईल वरती, खालती नाही जाणार आहे. खालती आपण फोल्ड करणार आहे, पण अस्तर लावायचं. तर आपणाला बावीस तरी त्याचा बावीस ते चोवीस तुम्ही घेर घेऊ शकता, कारण बांधण्यासाठी हवं आहे. तर मला वाटतं साडेबारा घेतला तर बस होईल. साडेबाराच्या डबल पंचवीस होतं आहे. म्हणजे हा असा झाकला पाहिजे बाळाला. मी तुम्हाला नंतर दाखवते रेडी झाल्यानंतर कसा दिसतो ते. तर इतकं. आणि हा असा बरोबर चौदा. आता ह्याच्यामध्ये दिसत नाही आहे तुम्हाला, एक मिनिट. हा बरोबर असा चौदा. आता मी कट करून घेते मार्क करून ह्या बाजूनी पण आणि इकडून पण. तर ह्या चौदाला मी इथं मार्किंग करून घेते. असं मार्किंग करून घेतलं आहे. मार्किंग केल्याशिवाय कटिंग करायचं नाही. म्हणजे काय होतं ह्याच्यामध्ये आपण मार्क न करता घेतलं तर क्रॉस ते होऊ शकतं. तर हे जितका कपडा हवा आहे तुम्हाला तो तितका काढायचा. म्हणजे खणाचा शिवताना तुम्ही अशा पद्धतीने शिवलं तर खूप सुंदर असा ह्याचा गेटअप येतो.
आत्ता ही चौथी कुंची आहे. नंतर रेग्युलर वापरणाऱ्या पण कुंच्या दाखवणार आहेत आणि नवीन कोणी असतील तर माझे व्हिडिओ पूर्ण तुम्ही पाहत जा, जे तुमच्या लक्षात येईल. मध्ये मी परकरचा पण एक व्हिडिओ आत्ता अपलोड केलेला आहे, म्हणजे कटिंग त्याचा कपडा साडीतला जो शिवलेला आहे त्याचा. तर ते तुम्ही सगळे व्हिडिओ अगर सविस्तर पाहिले तर तुमच्या लक्षात येईल. किंवा व्हिडिओ खूप असे आपल्याला मोठे लेंदी असे वाटत असतील तर आपण कंटाळा करतो, पण त्यात सविस्तर माहिती दिलेली असते. माझा राहू दे किंवा कोणाचाही व्हिडिओ पाहताना तुम्ही तशा पद्धतीने पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. तर हा कटिंग करून घेतला, आता अस्तर कटिंग करून घेते. आपण ह्याच्यासाठी बेल्ट काढतोय कारण बांधण्यासाठी, तर ह्याला चार बेल्ट लागतील मानेच्या इथे आणि खाली पण पाहिजे. खाली म्हणजे जिथं कुंचीचं एंडिंग होतंय तिथे. तर ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची कुंची आहे, पण तुम्हाला शिकायला भेटेल. तर मी बेल्ट बारीक करणार आहे. तर टोटल हे चार इंच आहे असा, आणि असं जे आहे हे डबल घेतलेलं आहे पावणे सहा, पावणे सहा म्हणजे साडे अकरा इंच आणि हे असं चार इंच. तर ह्याचं जे काय आहे त्याचं एकसारखे असे चार बेल्ट काढायचे, ते एक ऑलरेडी काढलेलं आहे. तर असं करायचं, असं केलं आणि तुम्ही अशी ह्याची कटिंग करून घ्यायची, कारण मुलाची स्किन खूप नाजूक असते लहान बाळांची, तर त्यांना ते जाड एकदम टोचलं नाही पाहिजे. पण तुम्ही तुम्हाला वाटत असेल की ह्याच्यात मला शिवता येणार नाही तर थोडंसं तुम्ही जाड ठेवू शकता, म्हणजे थोडंसं जास्त ठेवू शकता, पण ह्याच्यात मला नाही वाटत की काही असा प्रॉब्लेम होतो. तर हे तुम्ही पाहू शकता, हे अशा पद्धतीने हे असे आणि हे असे, हे असं असं शिवून घ्यायचं आहे. म्हणजे एवढी बारीक तुमची ही ए, त्याचा जो आपण बोलतो ना नाडी तयार व्हायला पाहिजे. तर हे चार नाड्या आहेत, हे आहे मेन आणि दुसरा खालचा जो आहे तो कपडा, आणि त्यानंतर मी त्याचा सेम मापाचा अस्तर शिवणार आहे. अस्तर सेमच कटिंग करायचं आहे ह्याच्या सा-, ह्याला आणि त्याला. बऱ्याचदा काय होतं आपण ह्याला लावतो पण हे पूर्ण कवर करायचं आहे म्हणून खालच्यालाही अस्तर लावायचं आहे, नाहीतर शक्यतो फक्त वरच्या पार्टला अस्तर असतो, खालच्या पार्टला अस्तर नसतो. अस्तर प्युअर कॉटन आहे, हेही लक्षात ठेवा, प्युअर कॉटन अस्तर वापरायचं आहे. तर हा मेन पार्टचा आणि हा खालचा पार्टचा, आणि ह्याच्या ह्या नाड्या हा इतका लागणार आहे. आणि शिलाईच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर ह्याची डिझाईन खूप सुंदर आणि खूप वेगळी होणार आहे, कारण ह्याला गोंडे ते लावायचे आहेत, लेस लावायचं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हा कुंचीचा मला वाटतं चौथा पॅटर्न आहे, तर शिलाईचा व्हिडिओ नक्की पहा. हा पार्ट वन आहे, तो पार्ट टू आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.